लोकसभा मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार shrirang barane यांच्या प्रचारासाठी शेवटच्या दिवशी आज मुख्यमंत्री eknath shinde यांचा रोड शो होणार आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील चाफेकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा डांगे चौक या दरम्यान हा रोड शो असणार आहे. या संदर्भातलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार shrirang barane यांच्या प्रचारात आज शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या रोड शोचे आयोजन करण्यात आहे. pimpri chinchwad शहरातील हा जो चापेकर चौक आहे, या परिसरातील जे चापेकरांचं स्मारक आहे, या ठिकाणाहून या रोड शोची सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आपण पाहू शकतो की या प्रकारे कशा प्रकारे या रोड शोची जे तयारी सुरू आहे. मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आले. pimpri chinchwad शहरातील या चापेकर चौकातून या रोड शोची सुरुवात होणार आहे, तर शेवट हा डांगे चौकामध्ये होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मुख्य लढत ही शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये होते. शिवसेना शिंदे गटाकडून eknath shinde यांचे समर्थक असलेले shrirang barane हे मैदानात उतरले, तर दुसऱ्या बाजूला काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात दाखल झालेले संजोग वाघेरे हे shrirang barane यांच्या विरोधात मैदानात उतरले. अत्यंत रंगत लढत ही होते मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये. मोठे प्रमाणावर या लढतीची चर्चा देखील होते. दुसरीकडे पाहायला गेलं तर महायुतीच्या जे प्रमुख नेते यांनी या मतदारसंघामध्ये प्रचारांचा धडाका लावला होता. तुलनेने शिवसेनेचे मुख्य शिवसेना शिंदे गटाचे जे मुख्य नेते त्यांनी या मतदारसंघाकडे पाठ फिरवले होते. ते शिवसेनाचे जे उमेदवार आहेत shrirang barane यांच्या जे नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde दाखल झाले होते, त्यानंतर आज ते शेवटच्या दिवशी या मतदारसंघामध्ये रोड शो करतायत. त्यामुळे काही प्रमाणात shrirang barane यांना दिलासा मिळतोय. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.